धाडसी प्रवृत्तीमुळेच आपणास प्रामाणिकपणे काम करता आलं, अशा भावना प्रमुख जिल्हा सरकारी वकील PRADIPSINH RAJPUT यांनी प्रकट मुलाखतीत व्यक्त केल्या.
100पेक्षा अधिक आरोपींना जन्मठेप आणि दोघांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवताना मनावर दडपण किंवा कसलीही लालसा निर्माण झाली नाही. धाडसी प्रवृत्तीमुळेच प्रामाणिकपणे काम करता आलं असं सांगून प्रमुख जिल्हा सरकारी वकील PRADIPSINH RAJPUT यांनी प्रकट मुलाखतीमधून आपल्या जीवनाचा प्रवास उलगडला. ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी आपल्या खुमासदार शैलीतून मुलाखत घेत हुतात्मा स्मृती मंदिरातील वातावरण हे हलकं फुलकं केलं. 6 वर्षाच्या जिल्हा सरकारी वकील पदाच्या कार्यकालात 100पेक्षा अधिक आरोपींना जन्मठेप आणि दोघांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा विक्रम केल्याबद्दल ॲडव्होकेट PRADIPSINH RAJPUT मित्रपरिवाराच्या वतीनं बुधवारी हुतात्मा स्मृती मंदिरात त्यांच्या प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी प्रशांत बडवे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनाची माहिती देत प्रास्ताविक केलं. त्यानंतर ॲडव्होकेट PRADIPSINH RAJPUT यांच्या जीवनावरील एक चित्रफीत आर्यन क्रिएशनच्या वतीनं तयार करण्यात आली होती, त्याचं सादरीकरण करण्यात आलं. त्यानंतर मुलाखतकार ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांचं स्वागत ॲडव्होकेट PRADIPSINH RAJPUT मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अशोक संकलेचा, किरण सुतार, मिलिंद फडके, ज्ञानेश्वर मॅकल, रंगनाथ बंकपूर, व्यंकटेश कैंची, मदन मोरे, प्रशांत बडवे यांच्या वतीनं ॲडव्होकेट PRADIPSINH RAJPUT यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रसाद जिरांकलगीकर यांनी वैयक्तिक गीतं सादर केली. दरम्यान कोणत्याही सोयीसुविधा नसताना अभ्यासाची ओढ कशी लागली आणि जीवनाचा प्रवास कसा सुरू झाला असा प्रश्न ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी विचारताच PRADIPSINH RAJPUT यांनी घरातील परिस्थिती कशी बेताची होती, त्यातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेकडे आपण कसे ओढले गेलो याबाबतचा प्रवास सविस्तरपणे सांगितला. दरम्यान मुलाखतकार विवेक घळसासी यांनी विचारलेल्या प्रश्नांना PRADIPSINH RAJPUT यांनी दिलखुलासपणे उत्तरं दिली.
इतका मोठा माणूस आपल्यासारख्या छोट्या स्वयंसेवकाच्या घरी येऊन आपल्याला उद्बोधन करतोय, चांगल्या गोष्टी सांगतोय, तर ते वडिलांना पण भावलं जातं. आणि वडील एकदम अट्टहास करत होते की संघाचे शिक्षक जे सांगतात ते आपण ऐकायचं आणि त्या पद्धतीने जायचं. त्यांच्यामध्ये राहिल्यामुळं आता प्रचारक सारखा माणूस या ठिकाणी सगळं घरदार सोडून एवढं आता आपण बघतो की बीटेक झालेले, एमटेक झालेले, फॉरेनमध्ये एज्युकेशन घेऊन आलेले, त्या ठिकाणी आपल्या घरादाराचा त्याग करून जर प्रचारक निघून कुठलाही स्वार्थ मनामध्ये ठेवत नसतील तर आपण तर काय त्यांच्यासमोर.
त्यामुळं मग मी त्या प्रचारकांकडे बघून मी हा आदर्श घेतला आणि त्यांनी मला काही वाटलं तर मी ते प्रचारकांचं चित्र डोळ्यासमोर आणतो.
मुलाखतीच्या शेवटी रसिका कुलकर्णी आणि सारिका कुलकर्णी यांनी पसायदान म्हणून याचा समारोप केला. कार्यक्रमास दैनिक सुराज्यचे संपादक राकेश टोळे, उद्योगपती दत्ता सुरवसे, सुयश गुरुकुलचे केशव शिंदे, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, मुंबई गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे, श्रीमती रेखा राजपूत, ओंकारसिंह राजपूत यांच्यासह वकील आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.